नमस्कार, आज आपण श्रावणी शुक्रवार बद्दल माहिती बघणार आहोत. श्रावणी शुक्रवारी कोणाची पूजा करतात, कशी करतात, यावर्षी किती श्रावणी शुक्रवार आहेत, तसेच श्रावणी शुक्रवाराची कहाणी बघणार आहोत. श्रावण महिना सुरू झाला की देवघराजवळ जिवतीचा किंवा जिवंतिकेचा कागद चिटकविला जातो. श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवसाला वेगळे असे महत्व आहे. श्रावण महिन्यात येणाऱ्या शुक्रवारांना श्रावणी शुक्रवार म्हणतात. श्रावणी शुक्रवारी मुलांचे औक्षण करतात, जीवतीची पूजा होते. जीवतीची पूजा करताना म्हणला जाणारा श्लोक: जरे जीवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी, रक्षाव्रते महाशक्ती पूर्णकामे नमस्तुते. श्रावणात येणाऱ्या प्रत्येक शुक्रवारी जीवतीची पूजा करतात. ही पूजा संतती रक्षणासाठी मानली जाते. या पूजेसाठी दुर्वा, फुले, आघाड्याची पाने असणे आवश्यक मानले आहे. या तिन्हींची माळ करून ती जीवतीला घालावी. यासह एकवीस मण्यांचे कापसाचे गेजवस्त्र घालावे. गंध अक्षता व्हाव्यात. धूप दीप अर्पण करावे. साखरेचा, चणे फुटाण्यांचा आणि पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवावा. यानंतर आरती करावी. जीवतीची पूजा झाल्यानंतर घरातील मुलांना पाटावर बसवून त्यांचे औक्षण करावे. मुले परगावी असल्यास चारही दिशांना औक्षण करून अक्षता टाकाव्यात, म्हणजे परगावी असलेल्या मुलांचे औक्षण केल्यासारखे होईल. त्या दिवशी देवीची ओटी भरावी. जीवतीची कहाणी. जरा ही मूळची राक्षसी होती. ती मगध देशात असे. मगध नरेश वृद्धाला शरीराचे दोन वेगवेगळे भाग असलेला मुलगा झाला. तो जन्मताच त्याला नगराबाहेर फेकून देण्यात आले. त्यावेळी या जरा राक्षसीने ती दोन शकले एकत्र जुळविली आणि त्या अभ्रकाला जीवदान दिले. म्हणून ते बालक जरासंध या नावाने ओळखले जाऊ लागले. पुढे मगध देशात जरा राक्षसिनीचा उत्सव केला जाऊ लागला. लोक तिला अनेक मुलांची आई समजू लागले. घरोघरी तिची पूजा होई होऊ लागली. जिवंतिका पूजनामुळे घरात आरोग्य, धन, सुख लाभते असे म्हटले जाते. यावर्षी चार श्रावणी शुक्रवार असून पहिला श्रावणी शुक्रवार हा नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आहे. दुसरा श्रावणी शुक्रवार हा सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आहे आणि तिसरा श्रावणी शुक्रवार तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आहे. तर चौथा श्रावणी शुक्रवार तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आहे.